नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघूयात आजची बातमी. सोशल मीडियावर पोस्ट करणाऱ्यांवर कारवाई करता येणार नाही, सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय. माहिती तंत्रज्ञान कायद्यातील कलम सहासष्ट अ हे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारे असल्याचे सर्वोच्च न्यायालयाने हे कलम घटनाबाह्य असल्याचा निकाल दिला आहे. त्यामुळे यापुढे सोशल माध्यमांवर व्यक्त होणाऱ्यांवर पोलिसांना कलम सहासष्ट अ नुसार कारवाई करता येणार नाही. फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअप यासारख्या सोशल माध्यमांवर कोणतीही पोस्ट केल्यास माहिती तंत्रज्ञान कायद्यातील कलम सहासष्ट नुसार त्यांच्यावर कारवाई केली जात होती. परंतु हे कलम स्वातंत्र्याच्या मूलभूत अधिकारांचे तसेच अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार देणाऱ्या कलम एकोणवीस अ चे उल्लंघन करणारे असल्याचे सर्वोच्च न्यायालयाने नमूद केले. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे लोकांच्या भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार कायम राहणार आहे. सोशल माध्यमांवर व्यक्त होणे हा गुन्हा ठरत नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला हात लावता येणार नाही, तसेच अटकही करता येणार नाही.